झाले फायनली लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले आणि ते पण ख्रिसमसच्या दिवशी सकाळी. मला तर काही मेसेज आला नाही आणि मॉलमध्ये जायची खूप इच्छा होती, पण म्हटलं सगळ्यांचे पैसे येत आहेत, माझ्या बहिणींचे पण आले, माझे काही येत नाही आहेत, माझे काही येत नाही आहेत. आणि मी काही मेसेज चेक केला नाही, फोनपेमध्ये किती अमाऊंट आहे, बॅलन्स आहे ते काही चेक केलं नाही, कारण प्रत्येक वेळेला ज्यावेळेस मला पैसे येतात ना त्यावेळेला मला मेसेज येतो, पण ह्या वेळेला काही मेसेजच आला नाही. अरे म्हटलं, कारण की ह्या आधी दोन तीन वेळा जे काही माझे पैसे जमा झाले ना ते सगळ्यांच्या आधी माझे जमा होत होते, म्हणजे आमच्या कॉलनीच्या आधी, पण यावेळेस ना मला मेसेजच आला नाही. नंतर मी बॅलन्स चेक केलं, म्हटलं चला बघावं बॅलन्स किती आहे, तर तर त्यावेळेला चक्क पंधराशे रुपये मला आलेले. म्हटलं भारीच झालं हे, चला आपली आणि पोराची इच्छा पूर्ण झाली. खरं तर आम्ही मॉलमध्ये गेल्यावर ना काही घेत नाही, पण थोडंसं फिरायला वगैरे दोन चारशे रुपये लागतात आम्हाला खायला वगैरे. आणि ओमा पण आता जो आहे ना तो म्हणजे बऱ्यापैकी हुशार झालेला आहे, त्याला पण कळालेलं आहे की मॉलमध्ये गेल्यावर ते खूप महाग असतं, म्हणून आम्ही तिथे गेल्यावर काही घेतच नाही. तर बघा हा मॉलमधला एंट्रन्स आहे, म्हणजे मध्यंतरी ही अशी सजावट करतात, खूप छान सजावट केलेली असते तिथं, प्रत्येक फेस्टिवलला तिथे सजावट करतात. आणि इतकी गर्दी होती ना, इतकी गर्दी होती ना, तर तुम्ही पाहू शकता खूप गर्दी होती. मला ना ब्रेसलेट खूप आवडलेले, तर हे बघा इतकी छान तिथे मस्त मस्त ब्रेसलेट होते ना, पण मी फक्त बघितले, घेतलेच नाही. म्हटलं नको, कधीतरीच आपण घालतो, फक्त बघायचं बघायचं आणि मन भरून घ्यायचं, बाकी काहीच नाही. आणि त्यानंतर आलो हे स्पा कोणता स्प्रिंग पोटॅटो खायला. बापरे, शंभर रुपयाचा पोटॅटो, म्हणजे एक बटाटा शंभर रुपयाला देतात. आणि एवढी गर्दी असल्या कारणाने तो जो बटाटा आहे ना तो सुद्धा आता हाफ देत होते. तर तुम्ही बघा, मी त्यांचा व्हिडिओ काढलेला आहे, तर बघा हे अर्धा बटाटा ते कट करून घेतात, ह्यामध्ये मी कॅप्चर केलेला आहे बघा, तिथून काढून घेतात. तर बघा कसं आपल्याला फसवतात लोक नंतर. तर फायनली आम्ही दोघांनी बटाटे घेतले, दोन <laughs> दोन बटाटे नाही, एकच बटाटा घेतला, तो अर्धा अर्धा करून. तर बघा ओम आम्हाला दोघांना स्प्रिंग पोटॅटो खूप आवडतो, पण त्यांनी काय केलं गर्दीचं ह्यावेळेस म्हणजे गर्दीच तेवढी होती की आतून थोडा ब बटाटा जो आहे ना तो कच्चा ठेवला होता, पूर्ण ते ऑइल म्हणजे शिजू देत नव्हते. तर आम्ही फक्त तिथं बटाटा खाल्ला, बाकी काहीही खाल्लं नाही. तिथलं फूड कोर्ट तर एवढं मोठं आहे ना खूप, आता तुम्हाला दिसेलच पुढे व्हिडिओमध्ये, खूप मोठं फूड कोर्ट आहे. पण मग म्हणत होतं मला हे खायचं ते खायचं, म्हटलं नको बाळा, काहीच नाही खायचं. त्याला के एफ सीमधलं चिकन खायचं होतं, ते सुद्धा मी त्याला दिलेलं नाही. तर बघा हे आहे तिथलं फूड कोर्ट, जे की खूप मोठं आहे. दोन फूड कोर्ट आहे तिथे, पण एक बंद होतं, काय माहिती का बंद होतं ते. आणि हे दुसरं फूड कोर्ट आहे, इथं गेम झोन वगैरे खूप आहेत. आणि हा आहे मॉलमधला जो मध्यंतरीचा भाग. तर बघा एवढी सगळी गर्दी होती, चार मजल्याचं टोटल आहे, अजून बाकी तिथं काम चालू आहे. तर चला नवीन वर्षाच्या ॲडव्हान्समध्ये तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.